ओम साई ओम साई. शिर्डी वही आते हैं, उन्हें शिर्डी के साई बाबा बुलाते. बोलो साई राम.
रे साई रे, बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया, बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया.
साईमय सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या पालखीचा 6वा दिवस उजडलेला आहे आणि पालखी आताच जस्ट गेलेली आहे इथून आपल्या रात्रीच्या हॉल्टवरून. तर भावांनो, आपला इकडे मित्र आहे शंकर. तर साईराम ह्या वर्षी आहे ना सेवेकरीमध्ये गेलेले आहेत. काय
दरवर्षी मी पालखी पदयात्रा करतो. थोडंसं चेंज करून बघा की माझं तब्येत ठीक नव्हती म्हणून मी आता थोडीशी मुलांची आपली जरा थोडी सेवा करावी. सेवा करून तुम्हाला असं वाटतं की बाबांची तरी आपली सेवा होते अशी चाललं आहे मग.
म्हणजे बघा सगळे आता गेलेले आहेत पदयात्री इथून. तर मग आता सेवेकरींचं काम काय मंडळी माहिती आहे. आता हे सगळे इकडचे आहे ना, हे सगळे हांतरलेले आपले बारदान वगैरे आहेत ते उचलून परत ह्या हॉलची साफसफाईपासून ते सगळं इथे एकही कचरा न ठेवता हे काम आपले सेवेकरी देतात. आणि खरंच बाबांची पदयात्रा किंवा सेवा असू दे, पण आपलं पदयात्रा ह्या मनोभावे ती सेवा करत असतो. साईराम.
साईराम.
तर मंडळी हे बघा, मी तुम्हाला आता बोललोच की सेवेकरी असतात ते त्यांचं काम कसं करतात. आता आपले पदयात्री पुढे गेलेले आहेत आणि सेवेकरी म्हणून आहेत ते बघा आपल्या पदयात्रींच्या ज्या बॅगा राहिलेल्या आहेत त्या बघा सगळ्या टेम्पोमध्ये टाकतायत. हे आपले सेवेकरी आपल्याला 7 दिवस सेवा देत असतात. बघा बॅगा असतात त्या मग पदयात्री ठेवून जातात. साईराम साईराम माने भाऊ साईराम, सागर भाई साईराम साईराम साईराम. ओम साई ओम साई ओम साई ओम साई. आणि मित्रांनो आहे ना, आज थंडी आहे ना एकदम खतरनाक आहे बघा, प्रत्येकाचा आहे ना स्वेटर आज बाहेर निघाला आहे, एवढी थंडी होती सकाळी आज. आणि आपली आहे ना सकाळ सकाळ आंघोळ झाली होती, कारण आपल्याला गरम पाणी भेटलं आज. तर साईराम मित्रांनो, आमचे ह्या वर्षीचे नवीन पदयात्री आहे ना शिर्डीला निघताना आहे ना अचानक निघालेत. उद्या पालखी निघणार आणि आदल्या दिवशी यांचं फिक्स झालंय. नाव सांग तुझं या.
माझं नाव महेश खोत.
आणि भावा तुझं?
पांडुरंग दापके.
मग तुम्हाला शिर्डी येण्याचं कारण काय थोडं काय सांगू शकता? अचानक निघाला त्याच्याबद्दल तुझं सांग जरा.
साईंनी बोलवलं म्हणून आलो.
म्हणजे तुझा अचानक एकदम फिक्स का झालं म्हणजे?
फिक्स झालं, बोरले झालेले आहेत. मी विचारलं त्यांना कुठं चाललात, ते बोलले शिर्डीला.
हां,
मग मी बोललो मी पण येतो.
म्हणजे उद्या पदयात्रा निघणार त्या आदल्या दिवशी असं झालं.
हा.
ओके. आणि भावा तुझं?
माझा 2-4 दिवस आधी डिसाईड झालेलं की शिर्डीला जायचं होतं. मग मी ते अरुण काका म्हणून आमच्यासोबत कामाला असतात, ते बोलले की शिर्डीला मी चाललो चालत, तर तू येऊ शकतो का? बोललो हा मी येऊ शकतो. पण बोललो आपलं पॉसिबल आहे का आपल्याला येणं? तर ते बोलले की हां आहे ना, होऊ शकतो. मी बोललो फॉर्म बी होईल ना, होईल ना आपला, कारण का 2 दिवस अगोदर मी फॉर्म भरलेला, फॉर्म भरायचं.
हां, आणि मित्रांनो आपले आहेत ना फॉर्म.
आणि माझा सहकार्य करणारा आपले रोहित दादाच होते, त्यांनी सहकार्य केलं भरपूर आपल्यासाठी.
ओके
त्यांच्यासाठी त्यांचा आभार आपण मानतो पहिला, कारण का त्यांच्यामुळे आपलं फॉर्म भरण्यात आलं पहिला मेन गोष्ट.
ओके ओके साईराम मित्रांनो, आपल्या पालखीचे आहेत ना रूल्स आहेत, कारण आपण एक व्हिडिओ बनवला होता फॉर्म भरण्याचा, त्यावेळेस मी बोललो होतो आपण 30 तारीखच्या नंतर फॉर्म भरत नाही.
साईराम
आपली पालखी जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये निघते, गुरुवारीच. तर मग ह्या भावाचं तेव्हा फॉर्म भरला आणि ह्याचं पण तसाच भरला.
हा.
तसं भरतात एखादा एमर्जन्सीनी कोणाची इच्छा असते यायची वारीला, मग तसा भरला जातो फॉर्म, असं काही हरकत नाही. तर साईराम. आणि
साईराम.
साईराम ओम.
नक्की सगळ्यांचा अनुभव तुम्ही बघतायच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुमचीसुद्धा इच्छा आहे पदयात्रा करण्याची आणि तुम्हीसुद्धा वारी करून बघा.
तुम्ही पण या.
आणि पदयात्रा हा अनुभव काय असतो
आणि खूप खूप म्हणजे खूप अनुभव आहे. आणि आपल्याला एक आहे की एक म्हणजे मंडळ पण खूप चांगलं सहकार्य करतो. असं नाही की कशा पण गोष्टीसाठी काही असेल तर मंडळ सहकार्य करतो, एक मेन गोष्ट.
म्हणजे सगळे सेवेकरीसुद्धा आणि बाकीचे सगळे पदयात्री आणि पालखीमध्ये आल्याच्या नंतर कोण असं नावान कोण बोलत नाही कोणाला,
हा पदयात्रा. हा
साईराम.
साईराम साईराम आवाज देतात.
साईराम म्हणूनच आवाज देतात आणि साईराम येतो,
एखाद्या वेळेस कुठे पुढे जायचं असेल तरी साईराम साईराम, हा ओम साईराम.
साईराम बोलायलाच लागतो. ओम साईराम
आणि असे दरवर्षी यात्रा करत राहा.
आणि तुम्ही पण या.
हो, तुम्ही पण या. चला साईराम.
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 इरादे बनते हैं बिगड़ जाते हैं, इरादे बनते हैं बिगड़ जाते हैं, शिर्डी वही आते हैं उन्हें शिर्डी के साई बाबा बुलाते. बोलो साईराम. तर मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओ बनवण्यासाठी मी पदयात्रा करतो, असं काही नाही आहे. तर आपलं काही वर्षापासून असं वारीचं एक नातं जुडलेलं आहे, बाबांजवळ एक नातं जुडलेलं आहे. तर ते अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण व्हिडिओ बनवतोय. आणि तुम्हाला मी बोलेन पण की माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल. आणि जर तुम्ही साई भक्त असाल तर हा पदयात्रेचा अनुभव बघून आहे ना तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपले व्हिडिओ आहेत ना सगळे जेवढे आपले साई भक्त असतील ना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा तरी प्रयत्न करा. आणि खरंच सांगतोय, जर तुम्ही साई भक्त असाल ना तर कमेंटमध्ये आहे ना ओम साईराम हे नक्की लिहा. ओम साईराम. साईराम.
बचत नाही ना दिली.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हटलं ना तर असं बोललं जातं की ही पालखी फेमस आहे, ती पालखी फेमस आहे. तर बाबांच्या तिथे आहे ना मित्रांनो, असं काय मतभेद काय नसतो. तुम्ही कोणत्याही पालखीमधून वारी करू शकता, इथे मतभेद काय नाही. बाबांच्या तिथे सगळं समान आहे. तर बाबांचा प्रत्येक पालखीमध्ये सहवास असतो. तर हे आमचा चांगला अनुभव आहे. आपण आता नाश्त्याच्या हॉलला पोचलेलो आहोत आणि आले आले आपल्या चटाई टाकून सगळे मंडळी बसलेली आहे. चला थोडा वेळ आता इथे आराम होईल, नाश्ता होईल आणि मग इथून निघणार. चला सकाळच्या नाश्त्यामध्ये मेथी भजी आलेली आहेत. सगळे आमची मंडळी बसलेली आहे. साईराम. टेस्ट करून बघूया आधी कसे झाले ते. गरम आहेत रे.
आताच काढले कढईतून.
गरमागरम मस्त टेस्ट आहे ना,
मस्त.
साईराम साईराम. चला आपला ज्यूस आलेला आहे, मस्त थंडेगार उसाचा रस. तर उसाचा ज्यूस आलेला आहे. साईराम साईराम. चला साईराम बोलो किधर भी चलो.
ह्या वर्षीची आपली पदयात्रेची ID Om Sai मंदिर ट्रस्ट, पालखीसह पदयात्रा सोहळा 2024, कुरारगाव, मालाड पूर्व, मुंबई ते श्री क्षेत्र शिर्डी. पाठीमागे हा आपला फोटो आहे.
नाथ महाराज की जय. घोर लागलं जीवाला कधी शिर्डीला जाईना, हो घोर लागलं जीवाला कधी शिर्डीला जाईना, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना, हो माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना. घोर लागलाय दानू किती गरमलो मी, माझी ठरलेली वारी. दानू किती गरमलो मी, माझी ठरलेली वारी. पालखी घेऊन खांद्यावरी जाई साई दरबारी. पालखी दानू किती गरमलो मी, माझी ठरलेली वारी. पालखी घेऊन खांद्यावरी जाई साई दरबारी. माता ठेवून चरणावरी साई बाबांना बनवीना. माता ठेवून चरणावरी साई बाबांना बनवीना. माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना. बाबा रे आजा रे साई रे, बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया, बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया. फरियाद सुन लो मेरे साई बाबा, फरियाद सुन लो मेरे साई बाबा. शिर्डी के साई बाबा रे, शिर्डी के साई बाबा रे. बाबा रे आजा रे साई रे, बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया, बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया। जमाने में ना कोई मददगार मेरा, जमाने में ना कोई मददगार मेरा। ये तू ही एक बाबा है सब कुछ मेरा, तू ही एक बाबा है सब कुछ मेरा। ये दया कर दया कर तू सबका भला कर, ये मदद कर मदद कर ओ गरीबों के वाली। शिर्डी के साई बाबा रे, शिर्डी के साई बाबा रे, बाबा रे आजा रे साई रे।
सारी दुनिया से बेगाने हो गए, ओ साई तेरे नाम के दीवाने हो गए। दीवाने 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 हो गए, मस्ताने परवाने दीवाने हो गए। ओ साई तेरे नाम के दीवाने हो गए,
बाबा तेरे नाम के दीवाने हो गए,
ओ साई तेरे नाम के दीवाने हो गए।
बाबा तेरे नाम के दीवाने हो गए।
तेरे बिना मुझे कुछ पाता नहीं, मन को सुकून मेरे आता नहीं।
तेरे बिना मुझे कुछ आता नहीं, मन को सुकून मेरे आता नहीं।
ओ तेरे बिना दिल मुझे भाता नहीं, मन को सुकून मेरे आता नहीं।
तेरे बिना कुछ मुझे आता नहीं, मन को सुकून मेरे आता नहीं।
लोगों पे तेरी तराने हो गए,
पे तेरे तराने हो गए,
लबों पे तेरे ही तराने हो गए,
लबों पे तेरे ही तराने हो गए।
ओ साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए, ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए, ओ साई तेरे नाम के दीवाने हो गए।
घोर लागलाय जीवाला, कधी शिर्डीला जाईना. घोर लागलाय जीवाला, कधी शिर्डीला जाईना. माझ्या साई बाबाला डोळे भरून पाहिना, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना, थोडं लागलंय जीवाला कधी शिर्डीला जाईना, माझ्या साई बाबांना डोळे भरून, माझ्या साई साईनाथ महाराज की जय.
साईराम. चला आम्ही संध्याकाळच्या मित्रांनो हॉल्टला आलेलो आहोत आणि खारवा साहेब आम्हाला फ्रुटी, मँगो फ्रुटी. साईराम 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 साईराम. आता पालखी इकडे आपली थांबलेली आहे आणि आपण आताच आलेलो आहोत. तर आपल्या आता चटया कुठे पडतायत बघूया. तर थोडा वेळ आता आपली थोडी विश्रांती होईल. फ्रुटी या मस्त थंडगार मँगो फ्रुटी प्यायला एक्स्ट्रा एनर्जी.
ओम साईराम.
हा ओमकार बसलाय तेवढे.
हो ओ उपाध्यक्ष ओम साईराम.
अध्यक्ष ओम साईराम. मग उपाध्यक्ष
उपाध्यक्ष.
पदवी बेकार आहे. <laughs> अध्यक्ष कुठे गेले? ओ अध्यक्ष, हे बघ साईराम, हे काय बोलतात बघा, पदवी बेकार, पद बोलतात बेकार आहे. साईराम.
घ्या मला. ओम साईराम.
साईराम.
तर मित्रांनो, आपण रात्रीच्या हॉल्टला पोहोचलेलो आहोत सायाळे गावामध्ये. तर हॉल्टला पोहोचल्याच्या नंतर आपल्या टेम्पोमधून आहे ना बॅग काढल्या जातात आणि सगळे पदयात्री आहेत ना आपल्या बॅग शोधत येतात. तर आपली बॅग कुठे आहे ती बघूया. हे बघा मित्रांनो, रात्रीची आपली सेजारती झालेली आहे आणि आपले सगळे पदयात्री बाबांचा महाप्रसाद करून घेत आहेत. साईराम प्रणय बाबा, साईराम साईराम साईराम.
साईराम.
सगळे इकडे पदयात्री बसलेले आहेत. या सगळेजण बाबांचा महाप्रसाद खायला. चला साईराम. तर मंडळी, आताच आपलं महाप्रसादाचा आपण लाभ घेतलेला आहे आणि उद्या आपल्या साईबाबांची भेट होणार आहे, म्हणजेच साईबाबांचं दर्शन होणार आहे. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.